गुजरातच्या जुनागढमध्ये प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी मुंबईचा मुफ्ती सलमान अझहरी याला गुजरात ATSनं अटक केलेली आहे. मुंबईतील घाटकोपर भागातून मुफ्ती अजहरी याला गुजरात पोलिसांनी बेड्या ठोकल्या. गेल्या 31 जानेवारी रोजी मुफ्तीनं गुजरातमध्ये प्रक्षोभक भाषण केलं होतं आणि या प्रकरणी भारतीय दंड विधान संहितेच्या कलम 143 153 ब नुसार गुन्हा नोंदवण्यात आला होता. दरम्यान मुफ्तीला अटक केल्यानंतर घाटकोपर पोलीस ठाण्याबाहेर जोरदार राडाही झाला. या कारवाईला विरोध करण्यासाठी मुस्लिम समाजाचे लोक मोठ्या संख्येनं पोलीस स्टेशनच्या बाहेर जमले होते. घाटकोपर पोलीस ठाण्याच्या बाहेर कशा पद्धतीनं या जमावानं गोंधळ घातला त्याची दृश्य आपण बघतोय. गुजरातच्या जुनागढमध्ये 31 जानेवारीला प्रक्षोभक भाषण त्यानं केलं होतं आणि या प्रकरणी त्याला अटक झाली आणि मग मात्र हा जमाव प्रक्षोभक या ठिकाणी आक्रमक झाला होता. जोरदार घोषणाबाजी देखील करत होता. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. मनोज, नेमकं काय घडतंय?
मुफ्ती सलमान अझरी असं हे जे मौलाना आहेत यांनी गुजरातच्या सुरतमध्ये एक हेट स्पीच केलं होतं आणि त्याच अनुषंगाने त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्या गुन्हा दाखल झाल्यानंतर गुजरात ATS Surat येथील हे जे पथक आहे ते आज मुंबईत दाखल झालं होतं. मुंबईतल्या घाटकोपरच्या जे अमृतनगर आहे या ठिकाणी त्या जो मौलाना तिथे राहतात त्यांच्या घरी गेले होते आणि त्यांना ताब्यात घेतलं आणि घाटकोपर पोलीस स्टेशनला घेऊन येण्यात आलेला आहे. परंतु तत्पूर्वी मात्र मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये जमा झालेले आहेत. याच दरम्यान मुंबई पोलीस ATS असेल किंवा जे मोठे अधिकारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, जमावाला शांत करत आहेत. कारण जमावाचं म्हणणं आहे की त्यांच्यावर जबरदस्ती केल्या जाते आहे आणि त्यांना अटक होऊ नये अशा प्रकारचं जमावाचं म्हणणं आहे. परंतु मुंबई पोलीस आणि गुजरातचं ATS जे पथक आहे ते त्या लोकांना समजावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कशा प्रकारचा गुन्हा दाखल केला आहे अशा प्रकारची मागणी सुद्धा सांगण्याची मागणी सुद्धा ही लोक करत आहेत.
बिलकुल, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय घाटकोपर पोलीस ठाण्याच्या बाहेर एका प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी एका व्यक्तीला अटक केली आणि त्यानंतर मात्र कशा पद्धतीनं जमाव जमला आणि या ठिकाणी जोरदार घोषणाबाजीला सुरुवात झाली आहे, गोंधळाला सुरुवात झाली.